Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात गाडीचे सायलेन्सर चोरी जाण्याच्या घटना वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी मारुती इको गाडीचे सायलेन्सर चोरी करणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्या पद्धतीने पोलिसांनी तपास केला असता मारुती इको गाडीचे सायलेन्सर चोरी करणाऱ्या टोळीचा एकूण 7 जणांना ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपींना आज न्यायालयात हजर केले असता 23 डिसेंबरपर्यंत police कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच Nashik police आयुक्तालयातील या प्रकारचे इतर 15 गुन्हे देखील उघडकीस आणलेत. याबाबत police उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
Nashik शहरामध्ये जे त्यांच्या चोरीला जाते त्यांच्या करण्यामध्ये आलेला आहे. police आणि टीम यश आलेलं आहे. साधा गेल्या 5-6 महिन्यामध्ये इको गाड्यांचे जे सायलेन्सर चोरीला होत होते जात होते, तर त्याच्यामध्ये एक आम्ही टीम तयार केली होती. Ambad ACP Shekhar Deshmukh, API Khatele आणि त्यांची टीम या ह्याच्यामध्ये वर्कआउट करत होती. जे काही सायलेन्सर चोरी होत होते तर या सायलेन्सर चोरीचे गुन्हे उघड करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. एकूण अंबड police स्टेशनचे आणि इतर झोनमधले police स्टेशनचे गुन्हे असे एकूण 17 गुन्हे आम्ही या ठिकाणी ओपन केलेले आहेत. मुद्देमाल या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे आणि जे आरोपी आहेत तर ह्याच्यामध्ये एकूण 7 आरोपींना आम्ही अटक करण्यात यश आलेलं आहे. अजून काही संशयित आरोपी आहेत, त्यांचा तपास या ठिकाणी चालू आहे. वेगवेगळ्या वयोगटात आहेत, काही 19चे आहेत, काही 20चे आहेत, काही अगदी 36-35च्या दरम्यानचे देखील आरोपी आहेत.
अंबड police ठाण्याकडील सहाय्यक police निरीक्षक वसंत खतेले व गुन्हे शोध पथकातील police अंमलदार किरण गायकवाड, राकेश राऊत, सागर जाधव, संदीप भुरे, घनश्याम भोये, गणेश रुमाले, गणेश पगार यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. Pravin Surude, Daksh news, Nashik.